शिक्षकांची पदे भरण्यासाठी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आवारात खामगाव तालुक्यातील माटरगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांनी शाळा भरवली आहे. जोपर्यंत शिक्षक देत नाही तोपर्यंत उठणार नाही असा पवित्रा विद्यार्थ्यांनी व पालकांनी घेतलाय. माटरगाव येथील जिल्हा परिषदेच्या पाच ते दहावी पर्यंतचे वर्ग असून तुकड्यांची संख्या सोळा आहे. या शाळेतील शिक्षकांची मंजूर पदांपैकी आठ शिक्षकांची पदे अनेक वर्षांपासून रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. अनेक वेळा शिक्षक हे देण्यासाठी मागणी केल्यानंतरही रिक्त शिक्षकांची पदे भरण्यात आलेली नाही. अखेर शाळेवर नियमित शिक्षक देण्यासाठी तीनशे विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केले. यावेळी विद्यार्थ्यांसोबत जवळपास पन्नास पालकवर्ग देखील उपस्थित होते.
मी जिल्हा परिषद माटरगाव या माटरगाव इथून या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या गावच्या शाळेच्या अशा समस्या आहे सर की त्या गोष्टी सांगूनही कोणाला समजणार नाही. आज आमच्या शाळेमध्ये जवळपास दहा शिक्षकांची कमी आहे. विशेष म्हणजे दहावीच्या मुलांना गणित आणि सायन्स शिकवायला तिथं शिक्षकच नाही आहे. त्यामुळे त्यांचं हे शिक्षण शैक्षणिक वर्ष त्यांची भर कोण काढून देईल हा सर्वात महत्त्व महत्त्वाचा प्रश्न आमच्या पा विद्या म्हणजे आमच्या मुलांकडे राहिलेला आहे. त्या ठिकाणी वर्गात गेलं असता पूर्ण वर्ग गळतात. वर्ग गळल्यानंतर तिथं बसायला मुलांना डेस्क बेंच नाही आहेत. परत कॅम्प्युटर जे ई लर्निंग सरकारने चालू केलेलं आहे, कॅम्प्युटर लॅब सर्व गळल्यामुळे त्या ठिकाणी ते सर्व गुंडाळून ठेवून त्या कॅम्प्युटर आपण एका एकाकडे डिजिटल इंडियाच्या घोषणा करतो आणि दुसरीकडे हे अशी परिस्थिती असताना आपण डिजिटल भारतचे स्वप्न कसे पाहू शकतो?
सेविका, माझ्या मुलाला एक पाच वर्गात आहे, एक सहा- सहा- पाचवीत आहे. पण मुलं म्हटलं खेड्यापाड्याहून येतात, त्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे. त्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे. म्हटलं पाणी खोल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे खोल्या पाहिजे, खोल्या पाणी गळते, कंपाऊंड नाही शाळेला.
आता तुमची मागणी काय आहे सर?
आमची मागणी असते सर लोक मेन म्हणजे सर लोक नाही आहे. सर लोक पाहिजेत आम्हाला, एकदम सर लोक पाहिजेतच, कारण की रेट होत नाही बरोबर. सर लोक कमी आहेत, एकदम कमी आहेत. आम्हाला सात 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 सर लोक पाहिजे. बाथरूम नाही आहे, कंपाऊंड नाही आहे शाळेला. इकडचे तिकडचे पोरं येतात, आजूबाजून फालतू गोष्टी करतात.
शिवाय शाळेतील वर्गखोल्यांमध्ये पावसाचे पाणी टपकत असल्याने वर्गखोल्यांची दुरुस्ती करण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली.
माझं नाव श्रुती आहे. मी इयत्ता दहाव्या वर्गात शिकत आहे. आमच्या स्कूलमध्ये टीचर नाही आहेत. गेल्या अ, चार वर्षापासून आमच्या स्कूलमध्ये चौदा जागा रिकाम्या आहेत. नंतर कॅम्प्युटर लॅब असून आम्हाला तिथं कॅम्प्युटर शिकायला भेटत नाही. सायन्स लॅब असून तिथं एक्सपेरिमेंट करायला भेटत नाही. असं कसं काय आहे? शिक्षण आम्हाला मिळतच नाही आहे. आम्ही शाळेत जाऊन काय करणार काय? फक्त खिचडी खायसाठी?
आता तुमची मागणी काय आहे मग?
आमची मागणी, आम्हाला फक्त शिक्षक पाहिजे, नंतर बसायला डेस्क बेंच पाहिजे, स्वच्छतागृह स्वच्छ पाहिजे, स्कूल बिल्डिंग प्रत्येक चांगले पाहिजे.
शाळाचा भाऊ दहा पंधरा
माझं नाव अभिषेक प्रशांत मिरगे, राहणार माटरगाव, शाळा जिल्हा परिषद हायस्कूल. आमच्या शाळेच्या अशा मागण्या आहे, आम्हाला शिक्षक नाही, आमच्या शाळेला वॉल कंपाऊंड नाही आहे, आमच्या शाळेमध्ये खूप बदतर परिस्थिती आलेली आहे. आमच्या आम्हाला बसायला वर्गखोल्या नाही आहे. एका एका वर्गखोलीमध्ये शंभर शंभर विद्यार्थी बसावं लागतात, वर्गखोल्या गळतात. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसे शिकणार, कसे शिकणार?
इयत्ता दहावीमध्ये मी शि वि- शिकणारी विद्यार्थिनी असून आमच्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहे, आमची गैरसोय होत आहे आणि अ, वर्गखोल्या गळणाऱ्या आहेत, अ, त्यानंतर शौचालय पण नाही आहे आणि डेस्क बेंच पण नाही आहे. विद्यार्थ्यांची खूप गंभीर अवस्था आहे, अ, म्हणून आम्हाला शिक्षक हवेत. त्यानंतर कम वॉल कंपाऊंड हवेत. अ,
गणित विज्ञान.
गणित विज्ञान शिकवायला आम्हाला शिक्षक नाही आहे. मुळात गणित विज्ञान हे काय असतं हे आम्हाला अजिबात माहीत नाही आहे. यासाठी आमचं भविष्य पाण्यात चाललंय, यासाठी आम्हाला शिक्षक हवेत.
आमच्या शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे आमचा खूप अभ्यास बुडत आहे आणि आमच्या शाळेमध्ये डेस्क बेंच नाहीत, परत कंपाऊंड नाही आणि कंपाऊंड नसल्यामुळे जे बाहेरचे अरे गेरे मुलं आहेत ते आमच्या शाळेमध्ये येऊन खूप रिकामे कामं करतात. आणि जे शौचालय आहे त्या त्या शौचालय नसल्यामुळे आम्हाला मुलींना शौचालयामध्ये जायला खूप त्रास होतो. आणि आमच्या डेस्क बेंचमध्ये लाईट, आमच्या वर क्लासमध्ये जास्त लाईट नाहीत, फॅन नाहीत. आम्हाला फॅन आणि लाईट अर्जंट पाहिजे. आणि बरं, आम्ही तर आता दहावीमध्ये आम्ही गेल्यावर जे आमचे अ, मागचे जे आहेत ते सातवी आठवी मधले त्यांचं काय होणार? आमचं तर काय नाही, आमचं आता एकच वर्ष राहिला, पण त्यांचा खूप अभ्यास पडणार आहे. म्हणून आम्हाला मिळालेच पाहिजे, म्हणजे मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.